नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील ओबीसी आरक्षण उपोषणाला गती, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गैरहजेरीवरून चर्चेला उधाण. जत तालुक्यातील ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर जत ओबीसी संघटनेतर्फे एकदिवसीय उपोषणाचं आयोजन करण्यात आले होते. या उपोषणाला आज डॉक्टर रवींद्र अरळी, नगरसेवक परशुराम मोरे, तुकाराम माळी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सक्रियपणे उपस्थित होते. ओबीसी आरक्षणाच्या लढ्यासाठी जोरदार घोषणाबाजी करत मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आले. परंतु या उपोषणात नेहमीच आक्रमक भूमिका घेणारे आणि राज्यातील प्रश्नांवर आवाज बुलंद करणारे आमदार गोपीचंद पडळकर अनुपस्थित राहिल्यानं तालुक्यात वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. ओबीसी आरक्षण हा राज्यातील महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा असून यावर पडळकर यांची अनुपस्थिती अनेकांच्या नजरेत खटकली आहे. उपोषणात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मात्र पडळकर यांची गैरहजेरी हा चर्चेचा विषय ठरला. विश्वासार्ह सूत्रांच्या माहितीनुसार आमदार गोपीचंद पडळकर हे सध्या परदेश दौऱ्यावर असल्याचं बोललं जात आहे. मात्र याबाबत अधिकृत पुष्टी मिळालेली नाही. त्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीत विविध चर्चा रंगू लागल्या. ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी संपूर्ण राज्यात चळवळ उभारली जात असताना जत तालुक्यात झालेल्या उपोषणानं स्थानिक पातळीवर चांगली गती घेतली. कार्यकर्त्यांनी सरकारकडे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा गंभीरतेनं घेऊन तात्काळ तोडगा काढण्याची मागणी केली. आता पडळकर यांच्या परदेश दौऱ्याबाबत आणि या चळवळीत त्यांच्या पुढील सहभागाबाबत अधिकृत भूमिका काय येते याकडे कार्यकर्ते व जनतेचं लक्ष लागलंय. याबाबत गतवर्षी आमदार गोपीचंद पडळकर यांनी ओबीसी आरक्षणाबाबत दिलेली प्रतिक्रिया ऐकूया.
कुठं आता बिघडवून ठेवलंय पूर्ण. महाराष्ट्रातली परिस्थिती खूप गंभीर आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये मोठी दरी पडते. आता कोणी काही मीडियात बोलत असतील, पण तशी आता परिस्थिती गावगाड्यामध्ये राहिलेली नाही आणि त्यातून खरं तर आउटपुटही काही नाही. यामध्ये कुणीतरी जबाबदार लोकांनी, मोठ्या जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनी एकत्रित बसून यात काहीतरी स्पष्टता दिली पाहिजे. मराठा समाजाला काय देणार आहात, कशा पद्धतीने देणार आहात, किंवा दहा टक्क्याचं आरक्षण जे दिलेलं आहे ते टिकवण्याच्या दृष्टिकोनातून सरकार आणि विरोध पक्षातल्या लोकांनी एकत्रितपणे ताकद लावली पाहिजे. जसं तामिळनाडूतलं पन्नास टक्क्याच्या वरचं अपवादात्मक परिस्थितीत दिलेलं आरक्षण टिकलं, त्या धर्तीवरती महाराष्ट्रातलं मराठा समाजाला दिलेलं दहा टक्क्याचं अपवादात्मक परिस्थितीतलं राज्य मागास आयोगानं महाराष्ट्रातला मराठा मागास आहे हे सिद्ध केल्यानंतरचं आरक्षण टिकण्यासाठी आता खरी ताकद लावण्याची आवश्यकता आहे. पण तसं होताना दिसत नाही. विरोधी पक्षातील लोक कधी मराठा समाजाच्या बाजूने बोलतायत, कधी ओबीसीच्या बाजूने बोलतायत. राजकीय स्वार्थ साधण्याच्या दृष्टिकोनातून जे काय करता येते ते करतायत, पण त्यांनी तसं न करता सरकारबरोबर ठामपणे उभं राहिलं पाहिजे, दहा टक्क्याचं आरक्षण टिकवलं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण हे शाबूत ठेवलं पाहिजे. तर
तुम्ही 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 सत्ताधारी आहात, तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, परंतु सत्ताधाऱ्यां सत्ताधाऱ्यांमध्ये पण एक वाक्यता नाहीये. सत्ताधारी कोणाच्या बाजूने आहेत, मराठ्यांच्या बाजूने आहेत की विरोधकांच्या बाजूने आहेत? कारण की सरकार दोघांनाही दोन्ही दोन्ही उपोषण करताना सातत्याने आश्वासन देत राहते.
हे बघा, परवा जी बैठक झाली ओबीसी आंदोलनकर्त्यांच्या सोबत, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले वरिष्ठ सात आठ मंत्री आणि काही शिष्टमंडळातले पदाधिकारी यामध्ये बैठक झाली. त्यामध्ये सरकारनं स्पष्टपणे सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही आणि सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये सर्व पक्षीय बैठक घेण्याचा निर्णय त्या बैठकीमध्ये झालेला आहे. सगळ्या पक्षाचे प्रमुख लोक याबाबत त्यांचं मत व्यक्त करतील आणि मग तेव्हा खरी काय परिस्थिती आहे ती महाराष्ट्राच्या समोर येईल.
परंतु ते नवनाथ वाघमारे जे तुम तुम्ही ज्यांना पाठिंबा देताय, उपोषण करताय, ते तर थेट मुख्यमंत्र्यांवरतीच बोलतात. मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी मराठा आरक्षणाच्या संदर्भात छुपी भूमिका घेतली आहे म्हणून त्यांनी हे सगळं मराठा आरक्षणाचं पेटवलंय म्हणून.
हे बघा, मराठा समाजाला सुद्धा सरकारनं स्पष्टता दिली पाहिजे या सगळ्या विषयामध्ये. कुणबी नोंदी किती सापडल्या या नऊ महिन्यामध्ये त्याची यादी तुम्ही दिली पाहिजे. एका बाजूला सांगतायत की चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, ओबीसी समाज त्यामुळे भयभीत झालाय. दुसऱ्या बाजूला माहिती अशी कळते की मूळमध्ये विदर्भातले मराठा पूर्वीच कुणबी झालेले आहेत पंजाबराव देशमुखांच्या आव्हानानंतर, खानदेशातले कुणबी पूर्वीच झालेले लोक आहेत, कोकणातला मराठा समाज हा कुणबीचा दाखला आम्हाला नको आहे असं अनेक वेळा वारंवार मीडियामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. पालघर, नंदुरबार, ठाणे, मुंबई इकडं काय मूळ मराठा समाज असण्याचा विषयच नाही, गावाकडचे आम्ही सगळी लोक आहोत. त्यामुळं राहिला कुठला विषय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, तर इथं चोपन्न लाख नोंदी कशा सापडतील? तर तुम्ही सरकारनं गेल्या नऊ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किती कुणबी नवीन नोंदी सापडल्या, किती कुणबी म्हणजे ओबीसी दाखल्याचं वाटप केलंय याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे आणि सरकारनं त्या दिवशी मीटिंगमध्ये मान्य केलंय. तुम्ही सांगा.
परंतु आता या या
हे बघा, आता ज्या दिवशी ओबीसी बैठक सर्व पक्षीय नेत्यांची होईल, सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सर्व पक्षाची भूमिका काय आहे, सरकारची भूमिका काय आहे आणि ओबीसी आरक्षणाच्या बाबत सरकारचं आणि सर्व पक्षीय लोकांचं मत काय आहे हे स्पष्ट होईल. या आठवड्यात बैठक पहिल्या आठवड्यात घेण्याचं ठरलंय. एकोणतीस तारखेला बैठक घ्या म्हटले होते, पण मी त्यांना विनंती केली की एकोणतीस तारखेला शनिवार आहे आणि सगळी लोक गावाला जाण्याच्या धांदलीत असते, तुम्ही त्या दिवशी बैठक घेऊ नका, वर्किंग डेमध्ये तुम्ही बैठक घ्या. सगळ्या पक्षाचे प्रमुख आल्यानंतर पक्षाच्या प्रमुखांचं मत काय आहे, मग ते सत्ताधारी पक्षाचे प्रमुख असतील, विरोधी पक्षातले प्रमुख असतील, सरकारचं म्हणणं काय आहे, सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका काय आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्याची भूमिका काय आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची आणि पक्षाच्या प्रमुखांची भूमिका काय आहे ही एकदा स्पष्ट झाली का मग त्याच्यावरती आम्हाला भूमिका ठामपणे समजून घ्या. ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची लढाई अंबडला पहिला मेळावा झाला त्या दिवसापासून सुरू आहे. सातत्यानं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात वेगवेगळे मेळावे झाले, तिथून त्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. आता उपोषणाला ह्या टायमिंगला बसलं म्हणून ते कुणीतरी पुरस्कृत केलंय असं म्हणण्याला काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. त्यांनी जी भूमिका मांडल्या उपोषणकर्त्यांनी त्याच्यावरती बोललं पाहिजे ना. आंदोलन कुणी केलं, काय केलं ह्याला फार महत्त्व नाही. त्यांनी काय भूमिका मांडलेली आहे, कशा पद्धतीनं राज्य सरकारनं भूमिका घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीनं उपोषणकर्ते चुकीची मागणी करतायत समोरचे, हे मांडले त्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळं कुणी बसवलंय, कुणी काय केलंय ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे असं मला अजिबात वाटत नाही. रोहित पवाराचा डी एन एच भ्रष्टाचाराचा आहे, तो त्यांनी आधी मुळामध्ये शोधला पाहिजे. आपल्या आजोबापासूनची ही मोठी परंपरा महाराष्ट्राला भ्रष्टाचाराची दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडला आहे. यार बिघडणार आहे तुम्हीच दोघं आहे ना, आजोबा आणि नातू. आंतरवली सराटीमध्ये कुणी ह्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिला, कुणी हे सगळ्या भानगडी करायला लावल्या, दगडफेकीपासून घरं जाळण्यापर्यंत, हे तुम्हीच आहे ना ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत. हे पुण्यामध्ये ज्या भानगडी चालू आहेत ते आज चालू आहेत का? तुमच्याकडे अनेक वर्षापासून पुणे जिल्ह्याची सत्ता आहे. तर त्यामुळं ह्यांचंच हे काम आहे. आता आज अधिवेशन आहे, काहीतरी बोललं पाहिजे सरकारच्या विरोधात, काहीतरी.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आणि शरद पवार ज्या पद्धतीने आंतरवली सराटीला उपोषणाला भेट दिली त्या पद्धतीने त्यांनी वडू वडी बुद्रुकला हाक्यांच्या उपोषणाला भेट
बघा, शरद पवारांची भूमिका लोकांना कळाली आहे. शरद पवारांच्या विरोधात जेव्हा ओबीसीतून वातावरण उठलं तेव्हा मग दहाव्या दिवशी उपोषणाच्या जयंत पाटलांनी प्रेस घेतली. काय प्रेस घेतली? आमचा ओबीसी आंदोलनाला पाठिंबा आहे. अरे मग तिथं जायला काय तुम्हाला झालं? तुम्ही का नाही भेट दिली पवारांनी तिथं? रोहित पवार का नाही गेला? चार चार वेळा तू तिथं जात होता अगोदर आंदोलन पेटवायला, आता काय इथं गेला नाही? तर महाराष्ट्रातल्या आता त्यांच्यावरती टीका करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या ओबीसीनी समजून घेतलं पाहिजे, तुमच्या बाजूनं कोण आहे, तुमच्या विरोधात कोण आहे, तुमच्या मताचा नेमका वापर कोण करताय आणि भूमिका वेगळी कशी घेत आहे, याच्यावरती आता महाराष्ट्रातल्या समस्त ओबीसी बांधवांनी जागृत झालं पाहिजे. आज लोकसभेला अनेक तिथं लोक गेलेत ना ओबीसी, हे नुसतं काय पवारांचं क्रेडिट नाही. ह्याच्या जर खोलामध्ये गेलं तर ओबीसी काही प्रमाणामध्ये त्यांच्यासोबत गेलाय, तर आम्ही दुरुस्त करून लोकांना विनंती करून समजावून परत आम्ही महायुतीकडे त्या लोकांना आणू.
खरं तर.